36 जिल्हे, 36 बातम्या. न्यूज G9 Maharashtra. उत्तर तुमच्या प्रश्नांचे. तिवसा तालुक्यातील श्री तिर्थक्षेत्र कौंडण्यपूर या ठिकाणी दरवर्षीप्रमाणे यंदाही कार्तिक मास महोत्सवानिमित्तानं माता रुक्मिणी देवस्थान कौंडण्यपूर विदर्भ यात्रा सुरू असून येथील बाहेर गावावरून तसेच दुसऱ्या जिल्ह्यांमधून यात्रेसाठी आलेले व्यावसायिक नागरिक यांच्याकडून दुकान भाडे वसुली करून सुद्धा त्यांना पावती दिली नाहीये, असे येथील व्यावसायिक यांचं म्हणणं आहे. येथील संबंधित ग्रामपंचायत प्रशासनानं स्वच्छता आणि पाण्याच्या सुविधा देखील केल्या नाहीयेत. गवत केरकचरा साफ न करता दुकानांचे प्लॉट आखणी करून दिली आहे, असे येथील ग्रामस्थ आणि व्यावसायिकांचं म्हणणं आहे. सुविधा आणि व्यवस्था संबंधित प्रशासनाने करून देण्यात यावी. श्री रुक्मिणी संस्थान कौंडण्यपूर विदर्भ या ठिकाणी कार्तिक मास महोत्सवाला निमित्तानं लाखोंच्या संख्येने भाविक भक्त या यात्रेला उपस्थित राहत आहे. तसेच अनेक जिल्ह्यांतील आणि तालुक्यांतील दिंड्या, पालखी, पायदळी दिंडी घेऊन या महोत्सवाला येत असून या ठिकाणी स्वच्छता आणि पाण्याच्या सुविधा तसेच समाधान कक्षागृहाची सुद्धा व्यवस्था नाही आहे. याकडे प्रशासनानं दुर्लक्ष. यात्रेतील व्यावसायिक दुकानदार श्री महादेव गारफार, देवेंद्र बावणे, गजानन मेसरे, अशोक बावणे, अखिल खा पठाण, गोकुळ गोलूशाह, तस्लीम अनवर खा पठाण, विठ्ठलराव इंगळे, पंढरीनाथ बावणे आदी व्यावसायिकांच्या यात्रेसाठी दुकान जागेच्या स्वच्छतेसाठी सुविधांसाठी समस्या निर्माण झाल्या.
महाराष्ट्रामध्ये आपले स्वागत आहे. आज आपण तिवसा तालुका येथील कौंडण्यपूर या श्री क्षेत्र तीर्थक्षेत्र या ठिकाणी आले असून येथील दुकानदार व काही नागरिकांची समस्या जाणून घेऊया. तुमचे नाव?
मी महादेव गारपवार. या ठिकाणी जे काही यात्रा यात्रा जी सुरू आहे ही विदर्भाची पंढरी म्हणून मानल्या जाणारं हे कौंडण्यपूर आहे आणि मी या यात्रेमध्ये कमीत कमी 40 वर्षापासून या ठिकाणी मी व्यवसाय करतो. परंतु 40 वर्षाच्या अगोदर, 20 वर्षाच्या अगोदर जी काही परिस्थिती संपूर्ण कौंडण्यपूरची होती ती म्हणजे उलटी झालेली आहे आणि या कौंडण्यपूरला या ठिकाणी यात्रा भरत असताना कोणत्याच प्रकारची सुविधा या ठिकाणी उपलब्ध नाही.
म्हणजे दुकानदार जे व्यावसायिक बाहेरून येत आहेत त्यांना सुविधा नाही आहे.
सुविधा नाही आहे आणि सुरक्षा असते, सफाई कामगार आहे, महिला या ठिकाणी अनेक प्रमाणात येतात, शेकडो महिला, हजारो महिला आहेत.
संबंधित प्रशासन काही करत
संबंधित प्रशासन मूत्रीघराची व्यवस्था आहे किंवा सुरक्षा म्हणून पोलीस दल येतात, त्यांचं ते काम करतात, त्याच्याबद्दल काही वाद नाही. परंतु प्रशासन किंवा जे लोक या ठिकाणी वसुली करून लाखो रुपये वसूल करून घेतात, घेऊन जातात आणि त्यात आणि जे प्लाट आजपर्यंत जे कमी रेटमध्ये होते त्यांनी मनमानी करून या ठिकाणी प्लाटाचे भाव वाढून सगळ्या गोष्टी या ठिकाणी केलेल्या आहे आणि अनेक जे काही व्यापारी आहेत त्यांचं फार मोठं नुकसान आहे, कारण सुविधा नसल्यामुळे किंवा कोणतंही मनोरंजनाचं साधन म्हणजे निवड केवळ काही या ठिकाणी जलसे झाले पाहिजे, टाकी झाले पाहिजे असं नाही, पण मनोरंजनाचे अनेक साधनं या ठिकाणी उपलब्ध अनेक गोष्टी करतात, चर्चा करतात, पण ते कधीही उपलब्ध करून देत नाही. त्यामुळे हे दिवसेंदिवस यात्रा ही कमी होत चाललेली आहे. दुसरी गोष्ट, पर्यटन क्षेत्र म्हणून या ठिकाणी जे तयार झालेलं आहे, पण त्याची व्यवस्था काहीच नाही आहे. ते पर्यटन क्षेत्र ज्या अवस्थेमध्ये होते त्याच्याहीपेक्षा गलिच्छपणानं पडलेलं आहे, त्याच्याकडे दुर्लक्ष झालेलं आहे. आणि म्हणून विदर्भाची पंढरी म्हणून मानल्या घेणाऱ्या कौंडण्यपूरला या ठिकाणी जो दर्जा मिळाला पाहिजे किंवा या ठिकाणी जे तीर्थक्षेत्र आहे, विदर्भात नावाजलेलं क्षेत्र आहे, त्याची व्यवस्था झाली पाहिजे, पर्यटक क्षेत्र वाढलं पाहिजे आणि परगावातून अनेक ठिकाणाहून येणारे व्यापारी आहे यांची सुरक्षा झाली पाहिजे, नियमित झाली पाहिजे.
हा, व्यवस्था
यासाठी हे आम्ही यात्रेच्या वतीनं किंवा एक दुकानदार या नात्यानं आम्ही मागणी करत आहे. बाकी प्रशासनाच्या विरोधामध्ये काही आमचं काही भांडण नाही, परंतु जे
जनतेच्या समस्या. हा,
परंपरागत तीर्थक्षेत्र असताना इथं ज्या सुविधा पाहिजे ते सुविधा या ठिकाणी उपलब्ध नाही आहे. त्याची शासनानं, प्रशासनानं, ग्रामपंचायतनं लक्ष देऊन आणि आम्ही त्यांना सहकार्य करून ह्या यात्रेची व्यवस्था चांगल्या पद्धतीनं केली पाहिजे, कारण हे विदर्भाची पंढरी आहे. हां, आणि म्हणून त्यासाठी व्यवस्था करण्याची जबाबदारी प्रशासनाने केली, असं आव्हान आम्ही व्यापाऱ्याच्या वतीनं सर्व करतो.
आणखी एका दुकानदारांची आपण विशेष माहिती घेऊया. तुमचं नाव?
माझं देवेंद्र वामनराव बावणे आणि मी इथं 40 वर्षापासून इथे व्यवसाय करत आहे आणि वर्षातून इथं चार चार वेळा यात्रा भरत आहे.
हं, हं,
चार वेळा यात्रा भरूनसुद्धा इथे व्यवस्था होत नाही आहे.
हं.
आणि इथे कसं असतात व्यवस्था म्हणजे पाण्याची व्यवस्था, संडास बाथरूम आणि व्यतिरिक्त ते जिथं घाटावर जे पिंडदान करतात, जे लोक पिंडदान करतात त्यांच्यासाठी तिथे फोकसची व्यवस्था नाही आहे.
कुठल्या व्यवस्था नाही नेमक्या? हं, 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 हं.
रात्रीची वेळ राहतात, नदीला खूप खूप आहे आणि नदीच्या काठाखाली खूप कैक डाव तिथं अनेक विचुकाटा राहतात, त्याच्यामुळे काही व्यवस्था नाही आहे.
लाईट. हां. हं, हं,
प्रशासनाला माझी मागणी आहे की कारण की त्यांनी चांगली ह्या यात्रेची व्यवस्था करावी आणि यात्रा खंडित नाही करावी. हे परंपरी जे चालू आहे आपल्या विदर्भाची, विदर्भामध्ये यात्रा कौंडण्यपूर हे परंपरी असं चालावं.
हं. चालेल. हं,
आणि त्याच्यामध्ये एक असा मुद्दा आहे की जे प्रशासनातले लोक येतात आणि प्लॉट खरेदी करून देतात व्यापाराला, हे प्लॉट खरेदी करून दिल्यानंतर ते पावतीसुद्धा देत नाही.
हं, हं, हं. हां,
आणि समजा 400 व्यापारी जर पावती फाडत असेल ते 200 व्यापाऱ्याला पावती भेटतात, असे काही काही जणं बोलत आहे.
हां, हां.
हे अनेक व्यापारी असे व्यापाऱ्याचे म्हणणे आहे.
व्यापाऱ्याचं म्हणणं आहे. हं,
कारण की बुवा आपण जे पैसा देतो प्रशासनाला, तो पैसा जाते कुठं?
हं, हं,
आणि जे पावत्या बनवल्या आहे त्या पावत्या ज्या प्लॉट नंबर असतात त्या पावत्यावर प्लॉट नंबर असतात, प्रत्येकाला त्या व्यापाऱ्याला पावती नंबर तर आपला प्लॉट नंबर माहीत आहे, त्यांनासुद्धा तुम्ही चौकशी करू शकता, काही विषय नाही आहे.
हं, प्लॉट नंबर.
कारण की आपल्याला असं वाटतं की बा आपल्याला कुठल्या व्यापाऱ्याचं नुकसान नाही व्हावं, कारण की शेती नाही यंदा, शेती नाही आहे, सोयाबीन पिकलं नाही आहे आणि अनेक शेतकऱ्याचं नुकसान झालेलं आहे.
हा, नुकसान नाही. 2 रुपये कमवासाठी कुठलं
त्याच्यामुळं शेतकरी जर सुखी राहणार तर देश कृषीप्रधान होणार, कारण की शेतकऱ्याचा प्रश्न आहे आणि व्यापाराचा सुद्धा प्रश्न आहे. शेतकऱ्यावर तर अनेक आंदोलन होतात, पण व्यापारावर का व्यापाराला का गुंडाळल्या जातात, असं माझं म्हणणं आहे. अशी माझी मागणी आहे आणि व्यापाराला चांगलं सुविधा द्यावी आणि यात्रेकरूला चांगली सुविधा द्यावी आणि चांगलं यात्रा सुरळीत चालू राहावी ही विनंती.
मागणी.
न्यूज G9 महाराष्ट्रासाठी नंदकिशोर मते, तिवसा.